हॅलो, कोण आहे? गणपा? हा.
मामा बोलतोय मी.
मामा?
गंपा मामा.
बर बर बर. मग काय कशासाठी फोन केला रे?
लगा ते काय गाडी ठेवली लगा तुम्ही आणि काय करताय तुम्ही लगा?
अरे लगानो, का का, का गेलो की फिरायला गेलतो तवा लगानो. कसं रे तुम्ही काय ती का नाही तुमचं जर नाही वागणं आणि तुम्ही लगानो काय डोक्याला ताप झाला माझ्या.
का आम्ही काय कपडे काढून फिरलो तिथं?
अरे कपडे काढलेलं बरं होतं की लगानो, असं असतं वे? एवढं का नाही एवढं करायचं असतं वे रे?
अरे थोडी आली द्या, त्याला काय करू मी टांग बरोबर.
अरे तुमचं तुम्हाला तर कळत होतं का लगानो?
काय केलं तुला? काय केलं आम्ही टांग?
आम्हाला काय केलं नाही, पण तुमचं तुम्हाला त्रास होत होता लगानो. वखताय कुठं, काय करताय, कोण कोण पडतंय, कोण उठतंय लगा, हे काय ते?
तुला तेवढं माझ्या गाडीला का रबर सुद्धा ठेवली नाही, टायर तुपट टूप टूप सुद्धा फाडून टाकलं लागा. तुम्हाला एवढं अक्कल नाही लागा, तुम्हालाच म्हणायला लागला अजून.
अरे तसं ना रे, अरे एवढं करते ते लागा, मी तो लाज वाटायला लागली तुमच्या संग फिरायला लागानो.
तुला कसं कशाची लाड वाटायला लागल्या?
कशाची लाज वाटायला लागल्या? अरे काय आज काय करायचं राखलं?
आणि माझ्या गाडीला आटा ठेवलं नाही, दिंडीकडे ठेवलं नाही, टॅन ठेवलं नाही, काय करू त्या गाडी धरून कुठे वरड उडावे डरा डरा डरा.
लगा नीट बोल गेला का तुला काय काय जरा जरा म्हणजे आता का तुम्हाला वागण्याची पद्धत होती का सांग बरं.
अरे मी आता ना बाबडा आहे, मी टाटात बोलतोय नीट, म्हणजे कटा बोलू?
आता तुला कसं बोलायचं?
कसा बोलू सांगे तर.
अरे मला का ना वैताग आलाय तुमच्या संग फिरून फिरून.
आता मग मी काय करू त्याला?
हा.
ही वाटली येत नाही, येत जाऊ नको आमच्या डंग तू.
अ लगा ही वरण असलं वे. तुम्हाला का नाही सावरून आणायचं, पडलेलं उचलायचं, त्यांना नीट हे करायचं, गाडीत घालायचं, हे तुम्हाला वरण असली भाषा.
आणि भडाट भरून खाल्लं तेव्हा.
अरे बाजार भरून तुम्हाला का नाही खायला तर का नाही होतं ते, तुम्ही दारूच बघत होता की.
लगा अर्धी किलो मिरची खाल्ली, अर्धा किलो मिरची.
अरे मी पेत नाही म्हणून का नाही खातोय रे.
कशाला खायची एवढी मग?
कशाला खायची म्हणजे? अरे तुम्हाला का नाही तोंडात घास तर नीट जात होता का?
जाऊ दे, त्याचे नाव दे आमचा, तुला काय करायचं? आम्ही तर खावडी नाही, मागणं खावडी नाही, फोडणं खावडी.
अरे मग हे कशासाठी फिरायला गेलो तू एवढं आणलेलं काय हे? हा.
फेडू दे, फेडू दे, आम्ही कुठे फिरायचं नाही, फेडू दे.
फेडू दे, फेडू दे.
हा.
काय लागानो, पोटाला तर खात जावा लागानो.
तो उगाच नाटक करू नको.
आयला अजून वरण नाटकच.
अरे माझ्या गाडी इंडिकेटर फोडलं, ते आरसा फोडला, हेडलाईट फोडल्या आणि गाडी स्टँडवर नाही लागा, म्हटलं स्टँडवर लावून उभं राहिलो गाडी आता.
अरे बरं मधल्या स्टँडवर आता तुमच्या तुम्ही पेलेलं होता, तुम्ही धडकताय, तुम्ही हे करताय, फोडताय आणि मला बोल नाव घेताय बे.
आता तर तू म्हणला तुम्हाला उठायला नव्हतं, गटारेट पडलाय ना, आम्ही का उठा गाडी तू चालवलं, तुला गाडी चालवायला नाही ते टांगी आम्हाला.
लोका ती काय गाडीवर बसून पेत होता काय? गाडी उतरल्यानंतर पेला रे तुम्ही तुम्हाला.
तुम्ही तर गाडी नाही काय नाही तुम्हाला.
आता मात्र का नाही तुम्ही पेला आणि मला चढली म्हणायचं झालं काम असलं झालं राव.
नाही काय हाय ते आज बघतोच. फोन सुद्धा उचलत नाही साधा. त्याला फोन उचलून सांगायचं बाबा असं झालंय तर झालंय, नाही आज नाही उद्या नाही परवा नाही, असलं काय बघतच नाही. आणि ओट सोट ओट सोट मग तू हे करत जावा आणि ती करत जावा. अरे काय करायचं आहे आणि काय ठेवायचं आहे. आज बघू त्याला हुडकून आणतो. आज ओळख दाखवत नाही पहिल्यांदा, काय काय म्हणतोय बघतोच आज बघतो आणि पुन्हा मग त्याच्या संग बोलतो, काय होतंय बघतो आता.
हॅलो, अरे गणपा, हवक तुझं कसं चाललंय का? अरे गणपा जरा थांब का नाही, पाहुणा आले तर जरा थांब जरा का नाही, पुन्हा कट कर, पुन्हा बोलू तू.
पाहुणा पाहुणा राम राम.
राम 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 राम.
बसू का?
बसा घेऊ.
बर, काय चाललंय तुमचं?
काय नाही, निवांत आहे.
परवा कुठे गेलता फिरायला तुम्ही?
गेलतोय फिरायला.
कुठे गेलता?
ह्याला आपल्या कसऱ्या दोंड्याकडे गेलतो आम्ही फिराय.
कसऱ्यावर गेलता वे?
हा.
आणि तिथे जाऊन काय काय गुण उधळून आला? तुम्ही अण्णाच आहे ना?
हो, अण्णाच आहे मी.
मला ओळखलं का?
नाही बाबा ओळखलं.
बघा की जरा, मी जे मेंदू नाही तुमच्याकडे त्याच्यावर ताण देऊन जरा बघा की, हाय ओळखा की जरा.
अहो नाही बाबा ओळखलं.
जरा मेंदूला ताण देऊन हे करा की जरा, विचार करा की जरा.
आयला आयला आमच्या आत्याच्या मामाचा पोरगा नंतर नाही ना तुम्ही?
छा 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 छा, आजा मात नाही, आजा मात नाही.
मग व
नाही जरा तो मेंदू आहे का नाही, हे मेंदू चालत नाही तुमच्याकडे नाहीच ते, तरी पण त्याला ताण देऊन बघा की अजून कोण आहे का अजून पुढचं पाहू नको.
अहो नाही हो, नाही ओळखलं मी.
नाही नाही, अजून जे मेंदू नाही ते जरा चालवून बघा की जरा, मेंदू चालवा की जरा, ताण द्या की त्याच्यावर जरा, असा प्रेशर द्या आणि ओळखा मी कोण ओळखू येतोय बघा.
अहो मी आता अजून का कसं हे करू, नाही ओळखलं. अहो अहो त्या माझ्या सासरवाडीकडे का नाही तुमचं कुठं तिकडं पाहुणं तर नाही ना, तिकडंच आहे काय तुम्ही?
अहो आजा मात नाही म्हटलं तर पुन्हा तीनदा तेच काय म्हणताय, जरा चांगला विचार करा की राव. सासरवाडी नेऊन कशाला तुमच्या सासरवाडी मी बघत बसलोय.
मग आता मग अहो मग मग तुम्हाला नाही मी ओळखलं अजून.
अहो ओळखा की हे तर नाही काय तुमचं, आधी जरा त्याच्यावर ताण द्या.
बर मग आमच्या मामाच्या गावचं तर तुम्ही तिथलं नाही ना?
नाही नाही नाही, छा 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 छा, मामाचं गाव तुमच्या मी कशाला बघा गेलोय.
अहो तिथं बघितल्यासारखं झालं तुम्हाला.
नाही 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 नाही, अजून एकदा ताण द्या. जी काही नाही का नाही हे आता ह्यात का नाही केस आहे ती म्हणून डोकं आहे म्हणायचं आहे, जरा विचार करा.
आयला मग आमच्या मावशीच्या इकडचं तर कोणतं ते आहे ना तुम्ही?
आता जाऊ द्या सगळं, मीच तुम्हाला ओळख सांगतो माझी.
हां हां
माझी ओळख काय आहे ते तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला धावतो हिंगाणा कसं असते ते.
हां सांगा की. हा गाव गाव
हां, ते परवा कसऱ्या धोंड्यापाशी तुम्ही फिरायला आलता, तुम्ही आणि तुमचे एक 2 3 4 मित्र होतं, दारू पिऊन हे ताईट होती आणि त्यातला एक नालायक कुत्रा गाढव मूर्ख डुक्कर सुअरच्या
हां हां हां
No, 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 no.
अवलाद त्या गाडीवर एका बसली होती आणि असे मूठ वडतायच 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 वडताय, थांबलेल्या गाडी किती बिन आबरूचा नालायक कुत्रा, गाढव, डुक्कर बिन आबरूच.
हां हा.
वडतयच वडतय वडतयच वडतय, तरी पण वायर काय तुटली नाही.
हा.
म्हणून त्यानं असा हात घालून वायर ओढली, अशी वायर तोडून काढली.
हा.
बरं, वायर तोडली ते नुसतं ऍक्सिलेटरचा झाला विषय हो.
वा.
त्याला क्लच काय करत होता सांगा बघू बरं.
नाही की, बरोबर आहे की हो.
त्याला क्लच काय फास्ट घ्यायला लावायला साठी आणायची होती का वायर सांगा बरं?
नाही की.
ते क्लच ते पुढचं ते हातात हात घेर पाडताना क्लच धरायचं असतं ना, ते हँडल मोडून काढलाय आणि तेवढं काढलं ते काढलंय आणि पुन्हा मागले इंडिकेटर मोडून आलाय आता अजून.
हा. होय.
आणि त्याची नाही जर आज मुंडी मिरगावून असं कुत्रं कोंबडं कसं मिरगावून मोडते नाही कोंबड्याची मुंडी, तशी मुंडी मुरगळणार तर नावचा अप्पाच नाही.
अहो, मला बी बोलवा की मुंडी मुरगाळायला.
थांब, तुला तुला दाखवतो, तुझीच मुंडी मुरगळायला आलोय मी.
माझी का?
माझ्याकडे प्रूफ आहे तो मोडलेला, तोच मोडला म्हणून हुडक हुडकत आलोया.
ए, मी कशाला मोडतोय राव?
आता सीसीटीव्ही बघ इथं.
हा.
सीसीटीव्ही बघ इथं.
सीसीटीव्ही.
हा, सीसीटीव्ही ना, सीसीटी.
CCTV, हा.
बघ इथं, हो हो, कसा ओढतोय बघ, मूठ कसा ओढतोय बघ बघ. हो हो, कोण आहे? तूच आहे ना? तूच आहे ना?
आयला,
हा, वायर कोणी वायर वायर कसा ओढतोय बघ की, वायर कसा ओढतोय बघ की, कसा ओढतोय वायर. ओढल्या का बघ आता. हा इंडिकेटर कसा मोडतोय बघ, तो तो लात घालतोय लगा. एवढी मस्ती कशाला पाहिजे?
अरे मी मोडले का ते?
आता अजून दाखवू, पुन्हा फिरून दाखवू काय? हा बघ बरं, कोण आहे ही? चमकते का टल्ली, चमकते का?
हो हो, बरोबर.
हा, आता असू द्या, झालेलं झालं. आता एकच विषय आहे फक्त.
हा.
त्या अक्सिलेटर वायरची, अक्सिलेटर वायर 400 रुपयाला आहे.
हा. हा.
क्लच वायर 400 रुपयाला आहे.
हा.
आणि इंडिकेटर 200 रुपये जायचं.
हा.
ही आणि तिथनं इथवर यायचा माझा खर्च, ही सगळं तुम्हाला द्यावं लागणार.
हा.
नसेल तर मी पोलीस केस करणार आहे.
आणि नाही बघा, मी 200 रुपये तेवढे देणार बघा.
कशाच 200 रुपये देणार?
हा, ती
अरे पुढचा ऐकून घे, किती द्यायचं अजून. 400 आणि 400, 800 आणि 200, 1000 रुपये ही झालं.
हा.
आणि त्या कचरा रोडेपासून हितोर यायला 2000 रुपयाचं तेल गेले गाडीला माझ्या.
हा, नाही नाही, मला का नाही.
आणि येताना चार वड खाल्ल्या तर ती 40 रुपये.
आहे, नाही नाही, मी 200 रुपये तेवढे देणार बाबा आहे.
दोन आणि एक तीन, ऐकून घे.
हा.
आणि तीन वरचं 3040 रुपये तुम्हाला द्यायचं.
3000 नाही ना, मी 200 देणार बाबा. ए, ए, असं का?
तू सगळं पाक पैसे पाक देशील सगळं. मी असा शर्ट वर केला का नाही, सगळं पाक देशील पैसे तू.
हा. काय शर्ट वर केलं का? का मारणार बिरणार आहे का?
सगळं पाक पैसे देशील तुला दाखवू का?
200 रुपये तेवढे देणार बघा.
पैसे देणार आहे देणार आहे का नाही मला सांग.
नाही नाही नाही. 200 रुपये देणार बघा.
नाही देणार का तू?
हा.
ठीक आहे.
माझ्याकडे काय नाही पैसे.
ठीक आहे, तुला दावतो आता कसं असतंय. आता अशी जो गोळी गाठली का नाही, इथं गोळी गाठली का नाही, खाली झाली पाहिजे गोळी.
No, no, no,
phone निकाल, पैसे का पाकिट काढ. ओट ओट.
पाकिट कोणाकडे आहे?
ओट.
नाही माझ्याकडे राव.
ओट.